हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग बावीस. हे घे, बघून घे, राजू त्याच्यासमोर एक फाईल ठेवत म्हणाला. देवांश पेपर बघत होता. पेपरवर सुरुवातीलाच डायव्होर्स नाव वाचून त्याचे डोळे पुन्हा पाणावले. राजू त्याच्याकडे रोखून बघत होता. तिच्या मनाचा विचार करतोयस, तुझ्या मनाचं काय? राजू त्याच्या चेहऱ्यावरील दुःख बघून म्हणाला. माझ्या मनात अगोदरच कुणाबद्दल भावना नाहीत, देवांश म्हणाला. हेच माझ्या डोळ्यात बघून बोल. तू तिच्यासाठी फील करू करू लागला आहेस देवांश. ती रडली की अस्वस्थ होतोस. ती हसली की तुझ्या चेहऱ्यावर हसू येतं. तिला लागलं की तिच्या जखमांना मलम लावतोस. तिच्यासाठी मीटिंग कॅन्सल करतोस. सगळ्या सगळ्यांसमोर तिला पत्नी म्हणून ओळख करून देतोस. या तिच्याबद्दल फीलिंग नाहीत तर काय आहे देवांश? राजू म्हणाला. मला यावर काहीही बोलायचं नाही देवांश. याला याला आता समजवण्यात काही अर्थ नाही म्हणून राजू शांत झाला. सई आज खूप खुश होती. देवांशने एका मिनिटात तिचं टेन्शन दूर केलं होतं. तिने त्याच्या आवडीचा स्वयंपाक बनवला होता आणि आतुरतेने त्याची येण्याची वाट पाहत वाट बघत होती. पण देवांश तर अजूनही ऑफिसमध्येच होता. Boss, it's too late, Raju त्याच्या कॅबिनमध्ये येत म्हणाला. देवांश त्याच्याच विचारात हरवला होता. नऊ वाजून गेलेत. माईचा दोन वेळा फोन येऊन गेला, राजू त्याला वेळ सांगत म्हणाला. खरंतर सईने माईच्या फोनवरून त्याला फोन केले होते पण देवांशने आज फोन सायलेंटवर ठेवल्याने त्याला कळालं नाही. हम्म, जाऊया हम्म जाऊया, देवांश उसासा सोडत म्हणाला. मग दोघेही घरी आले. सई तिच्या रूममध्ये एक बिझनेस मॅगझिन वाचत त्याची वाट बघत होती. त्याच्या गाडीचा आवाज ऐकून सई पळत बाल्कनीत आली. राजूने देवांशला नीट गाडीबाहेर उतरवलं, चेअरवर बसवलं. त्याला बघून सई खूप खुश झाली. त्याच्याशी किती बोलू किती नाही असं तिला झालं होतं. देवांशने सहज मानेला इकडे तिकडे हलवले. त्याचं लक्ष सहज सईकडे गेले. ती त्याला पाहून खूप गोड हसली होती. तिचा हसरा चेहरा पाहून त्याचं दुःख कुठल्या कुठे पळालं होतं. त्यानेही तिला हलकी स्माईल केली पण लगेच मान समोर केली. आता त्याला तिच्या मोहात पडायचं नव्हतं. देवांश आणि राजू आत आले. तितक्यात सई पण भराभरा पायऱ्या उतरून खाली आली. आज खूप उशीर झाला, सई त्याची बॅग हातात घेत म्हणाली. देवांश तर काहीच बोलला नाही. तो सरळ लिफ्टकडे गेला. हो सिस्टर, आज जरा महत्त्वाची कामं होती, राजू तिला उत्तर देत म्हणाला. तुम्ही फ्रेश होऊन या, मी जेवायला वाढते, सई देवांशकडे बघत म्हणाली. पण त्याने काही उत्तर दिलं नाही आणि लिफ्टने वर निघून गेला. तिला थोडं अजीब वाटलं. No sister, everything is fine, Raju खोटं हसू चेहऱ्यावरून चेहऱ्यावर आणून म्हणाला. मी जेवण वाढते, तुम्ही फ्रेश होऊन या, सई म्हणाली. हो, राजू पायऱ्यांनी निघून वर गेला.
देवांश फ्रेश होऊन तसाच रूममध्ये होता. तो झोपायची तयारी करत होता. बॉस. राजूने दारावर टकटक केली आणि आत आला. बॉस, जेवायचं नाही का? देवांशची झोपायची तयारी बघून राजू म्हणाला. मला भूक नाही, तू जेवण कर. देवांश म्हणाला. सई खाली जेवण गरम करतेय बॉस. राजू म्हणाला. सांगितलं ना मला भूक नाही. देवांश जरा आवाज चढवून म्हणाला. अरे तिला आयुष्यातून काढायचं ठरवलंच आहेस तर निदान आज तरी तिच्यासोबत तुझ्या मनासारखं जगून घे. उद्या इथून गेल्यावर तुला ती पाहायला मिळणार नाही. असं म्हणून राजू रूमबाहेर निघून गेला. देवांशच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. सई टेबलवर खूप प्रेमाने जेवण लावत होती. ते बघून राजूच्या डोळ्यात पाणी आलं. पण त्याने लगेच ते बाहेर पडण्यापासून अडवलं. राजूदादा, या ना, असे काय बघत उभे आहात? सई म्हणाली. राजू टेबलजवळ आला. तिने त्याच्यामागे आजूबाजूला पाहिलं. राजूला समजलं ती देवांशला शोधतेय. दादा, देवांश? त्याला भूक नाही. ॲक्च्युअली त्याने एका क्लायंटसोबत डिनर केला होता. राजू नजर चोरत म्हणाला. हो का? सई हिरमुसली. मी नाही जेवलो. मला वाढ ना, खूप भूक लागली आहे. राजू तिचा हिरमुसलेला चेहरा बघून म्हणाला. हो. सईने स्माईल केली आणि त्याला लगेच जेवायला वाढलं. Thanks. Raju म्हणाला. राजू जेवण करून तिला गुडनाईट बोलून झोपायला निघून गेला. सईने सगळा पसारा आवरला आणि एका प्लेटमध्ये थोडं वाढून घेतलं. ती जेवली नव्हती. तिला देवांशसोबत जेवायचं होतं. तिला वाटलं तो एक दोन घास तिच्यासोबत तिला कंपनी देत खाईल. सई प्लेट घेऊन वर आली. तिने हळूच रूमचं दार ढकललं. देवांश रूममध्ये नाईट बल्ब लावून बेडवर झोपला होता. ती आत आली आणि टेबलवर प्लेट ठेवली. त्याला झोपलेलं पाहून तिला काळजी वाटली. ती त्याच्या जवळ जाऊन उभी राहिली. आहो. सई त्याच्या हाताला हात लावून गोड आवाजात म्हणाली. देवांशने हळूच डोळे उघडले. समोर तिचा प्रसन्न चेहरा दिसला. थोडं जेवून घ्या ना. सई त्याला हसून म्हणाली. मला भूक नाही सई. देवांश जड आवाजात म्हणाला. खरंतर त्याला तिचा तो निरागस चेहरा पाहून खूप भरून येत होतं. तुमची तब्येत तर ठीक आहे ना? तिने काळजीने विचारले. हम्म. देवांश, डोकं दुखत आहे का? सई म्हणाली. हो. देवांश म्हणाला. ठीक आहे, तुम्ही झोपा, मी बाम लावून डोके चेपून देते. सई ड्रॉवर उघडून म्हणाली. काही गरज नाही, मी टॅबलेट घेतली आहे, बरं वाटेल. देवांश म्हणाला. थोडे देते ना चेपून. आई म्हणते माझ्या हातात जादू आहे, डोक्याला लागताच डोकेदुखी छूमंतर. सई हसून म्हणाली आणि बाजूने जात बेडवर येऊन बसली. नकोय मला सई. देवांशला तिचं बोलणं ऐकून अजूनच भरून येत होतं. तिच्या शब्दात त्याच्याबद्दलची काळजी स्पष्ट जाणवत होती. अहो, तुम्हाला खरंच बरं वाटेल.
असं म्हणत ती सरकली आणि बाम बाटलीतून काढून हातात घेऊन त्याच्या कपाळाला लावत होती. तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? सारखं आपलं किरकिर करतेयस. सई दचकली. कितीदा सांगू नकोय मला तुझी दया, खोटी काळजी. मी माझी काळजी घेण्यास समर्थ आहे. मला कुणाचीही दयेची भीक नकोय. देवांश कोरड्या भाषेत बराच आवाज चढवून म्हणाला. तिच्या डोळ्यातून चटकन पाणी आले. देवांश, मी मी तुम्हाला त्रास होतोय म्हणून म्हणत होते. सॉरी. तु तुम्ही झोपा. आता नाही त्रास देणार मी तुम्हाला. सई म्हणाली. आवाजात ओलावा होता तिच्या. देवांशला खूप वाईट वाटलं. पण त्याला हे करणं भाग होतं. कदाचित त्याच्या अशा तुटक्या वागण्याने ती त्याच्याशी अटॅच होणार नाही असं त्याने विचार केला. तो तसाच पाठमोरा होऊन झोपला. सईने त्याच्याकडे बघत टेबलवर बाम ठेवला आणि डोळे पुसत उठून सोफ्यावर गेली. तिने हात जोडून जेवणाचं ताट तसंच झाकून ठेवलं आणि पाणी पिऊन तशीच बेडवर आडवी झाली. तिने देवांशकडे एकदा पाहिले. तो डोळे मिटवून पडला होता. मग तिनेही डोळे मिटले. तिने डोळे तर मिटले होते पण रात्री कितीतरी वेळा त्या बंद डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती तोंड दाबून मध्ये मध्ये हुंदके देत होती, जे देवांशला ऐकायला जात होते. तिला मिठीत घेऊन माफी मागावी असं कितीदा वाटलं त्याला पण त्याने रोखलं त्याच्या मनाला. त्यावेळी खूप लाचार समजत होता देवांश. आणि जगातला अत्यंत निष्ठुर माणूस समजत होता तो स्वतःला. मध्यरात्रीनंतर सई तशीच रडत झोपून गेली. पण देवांशला मात्र अजिबात झोप येत नव्हती. शेवटी हृदयाहाती मजबूर होता तो. तो उठून बसला आणि त्या छोट्याशाच सोफ्यावर झोपलेल्या सईकडे बघितलं. एकदम मुटका होऊन ती तशीच त्या सोफ्यावर झोपली होती. देवांश देवांश त्याच्या व्हीलचेअरवर बसला आणि हळूच तिच्या जवळ आला. त्या मंद प्रकाशातही तिच्या गालावर ओघळणाऱ्या अश्रूंचे वळ त्याला स्पष्ट दिसत होते. तिच्या गालावरून अश्रू वाहून तिच्या गालावर अश्रू वाळून बसले होते. तिचा चेहरा कोमेजलेला होता. त्याच्या वागण्यातलं टेन्शन तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसून येत होतं. कदाचित झोपेतही त्याच्या अशा तुटक वागण्याचा विचार करत असावी. आपसूकच त्याचा हात तिच्या डोक्यावर गेला. त्याची नजर तिच्या बँडेजवर गेली. त्याने हलकं बोट फिरवलं त्यावरून. तिच्या कपाळावर लगेच आठ्या पडल्या. कदाचित त्या ठिकाणी वेदना जाणवली.
I am sorry my life. मी थोडा रूड होतोय, पण ते तुझ्यासाठीच आहे. तू या बंधनातून मुक्त होऊन स्वच्छंद फिरावं आणि तुझी सगळी स्वप्न पूर्ण करावीत म्हणून मी हा निर्णय घेतला आहे. काहीच दिवस झालेत आपल्या लग्नाला. विचार केला होता की अजिबात तुला बोलायचं नाही, की तुझ्याकडे लक्ष द्यायचं नाही. पण का कुणास ठाऊक मन सतत तुझ्याकडे ओढत जात होतं. त्यामुळे ठरवूनसुद्धा मी तुझ्यापासून दूर नाही राहू शकलो. तुझ्यासोबत घालवलेले काही दिवस मला पुढे जगण्यासाठी पुरेसे असतील. तू एक सुंदर परी आहेस, जी सगळ्यांना हवीहवीशी वाटणारी आहेस. पण मी तुला माझ्याजवळ ठेवून, तुझे पंख छाटून तुला माझ्यासारखं अपंग बनवण्याचा विचारही नाही करू शकत. तुला तुझं आयुष्य स्वतःच्या मर्जीने हवं तसं जगण्याचा पूर्ण हक्क आहे. आणि तोच मी तुला देतोय या बंधनातून मुक्त करून. I miss you. I miss you life. Devansh सगळं काही त्याच्या मनातलं तिला सांगत होता. मग त्याने हळूच तिच्यावर झुकून तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि पुन्हा बेडवर जाऊन झोपला. ती दिसावी म्हणून त्याने बाजूचा स्विच ऑन करून रूममध्ये थोडा प्रकाश वाढवला. मग बेडवर जात तिच्याकडे बघत आडवा झाला. कितीतरी वेळ तो तिला निहाळत होता. जणू तिचा तो सुंदर, निरागस, गोड चेहरा त्याच्या डोळ्यात, मनात भरवून घेत होता. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढील भागात.